काय सभा जिल्ह्यात जे गटाकटा उमेदवार आहेत तर ते देशमध्ये त्यानंतर आघाडी सर्वप्रथम ज्या ज्या मतदारांनी या ठिकाणी मला मतदान केलेलं आहे असे मतदार आणि माझेही चिंत आहेत त्यानं सर्वप्रथम मला माझ्या सर मोबाईल मंत्री यांना शिंदेचं आहे आणि दोन्ही खूप त्यांनी खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि गेल्या बावीस वर्षापासून या भागा ग्रामीण भागामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी ज्या पद्धतीने एक या ज्या पद्धतीने या जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचा विकास हाच माझा ध्यान या संकल्पनेतून एक सामान्य माणूस केंद्र बिल्ली म्हणून या ठिकाणी मी जे काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याचं फळ आज या ठिकाणी मला चाळीस हजार हो एकशे सदतीस मताच्या फरकाने या ठिकाणी माझा विजय झालेला आहे आणि हा सर्व माझे कार्यकर्ते आमचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व माझी टीम शिवसेना बी जे पी त्याचप्रमाणे पी आहे आणि काही सहयोगी संघटना आहे या संघटनांच्यासुद्धा मी त्याला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो या ठिकाणी त्याचप्रमाणे राष्ट्रवादीनेसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे खरं म्हणजे पालघर या तालुक्यामध्ये अनेक चॅलेंजिंग अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकल्प येत असताना त्या ठिकाणी असे निवडणूक खूप अवघड होते पण तरीसुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बळावरती महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या बळावरती ही निवडणूक या ठिकाणी मी जिंकलेलो आहे आणि मला आशा आहे की या जिल्ह्यातील जे काही प्रलंबित जे प्रश्न आहेत या ठिकाणी आरोग्याला टॉप प्रायोरिटी दिली होती त्यामुळे पालघर जिल्ह्यामध्ये आपण दोनशे बेडचे हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी काढू शकलो त्याचप्रमाणे जव्हार सुद्धा दोनशे बेडचं आपण हॉस्पिटल काढू शकलो आणि सगळ्यात महत्त्वाचं ते या ठिकाणी ते विरार आणि पालघरचं अंतर कमी करण्यासाठी जवळजवळ त्या ठिकाणी साधारण सोळाशे ते सतराशे कोटीचं त्या ठिकाणी निधीही आपण त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे आणि या आदिवासी भागातील जे कुपोषण आहे स्थलांतर आहे मच्छीमार बांधवांचं या ठिकाणी परताव्याच्यापासून ते ज्या ठिकाणी राहत आहेत त्या घरांचं त्या ठिकाणी लवकरच आपण सीमांकन करून त्यांच्या घराखालच्या जमिनी त्यांच्या नावाने करणं या ठिकाणी आगरी आणि कुंदी समाज आहे आणि आपला या ठिकाणी आपला वंदारी समाज आहे हे खऱ्या अर्थाने एक अर्था नैसर्गिक ने संपत्तीवरती अवलंबून असलेल्या त्या रेती असेल वीट असेल दगड असेल माती असेल आणि या नैसर्गिक संपत्तीवर त्या ठिकाणी त्यांचं गुजराण होतं त्याच्या त्या ठिकाणी थोडंसं आपलं टेक्निकल ग्राउंडमुळे त्या ठिकाणी तो प्रश्न प्रलंबित आहे निश्चितच त्याही प्रश्नाला त्या ठिकाणी फाव देण्याचे निश्चितच प्रयत्न करू आणि पालघर जिल्ह्यातील जे प्रशासन आहे महसूल विभाग असेल जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी पोलीस आपलं डिपार्टमेंट असेल ज्या ज्या काही त्रुटी आहेत कारण मला एक बावीस वर्षापासून माझंसुद्धा या भागामध्ये मी काम करत असल्यामुळे माझा प्रशासनावरती सुद्धा चांगल्या प्रकारे पकड आहे आणि निश्चितच अजून या जिल्हा परिषदमध्ये ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जो भ्रष्टाचार झालेला आहे जनजीवन मिशनच्या बाबतीमध्ये किंवा अन्य याच्यामध्ये या ठिकाणी त्याला का प्रायोरिटी देऊन या ठिकाणी लोकांचे विशेष म्हणजे पाणीपुरवठा योजना जेवढ्या आहेत ते रखडलेल्या आहेत आणि त्या प्रकारे कशा पद्धतीने कार्यान्वित करता येईल आणि अजूनही अन्य ठिकाणीसुद्धा अशा एम जी पीला त्याचप्रमाणे या ठिकाणी या वेगवेगळे ज्या आहेत या, या ठिकाणी मच्छिमार सुद्धा मत्स्य व्यवसाय कल्याणकारी मंडळ आगरी सुद्धा आगरी विकास महामंडळ आणि कुणबी समाजासाठी जे पे श्यामराव पेजे नावाचं जे मंडळ होतं त्याच्यामध्ये निधी नव्हता त्यासाठीसुद्धा निधी आपण त्या ठिकाणी मिळवून दिला आहे त्यामध्ये त्याच्या अधिकच्या रक्कम त्या ठिकाणी आपण मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझीही आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या कार्यकर्ते त्या ठिकाणी त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करायचं त्यांनी म्हणजे आपण त्यांच्याही माध्यमातून काही चांगल्या प्रकारे मदत झालेली या माध्यमातून मी सगळ्यांना मनुष्य धन्यवाद देऊन जय ही प्रयत्न केलेला आहे पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करण्याचा केलेला आहे प्रांताच्या पलीकडे जाऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सम आणि समाजाच्या संधीकडे जाऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न आणि म्हणून लोकांना गावी साहेब हे हवे हवे असतात कुठेही गेले तरी त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे शेतवास केलेला आहे की कुठेही गेले तरी झालं एबी बी आपल्या मागे ह्या निवडणुकीत आपण जे काम केलं पालघर जिल्ह्याच्या विकास जिल्हा विभाजन केलं अन्य संघटना पत्रकार बंधू अनेक संघटनांनी सुद्धा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केले परंतु या ठिकाणी त्या हे जिल्हा विभाजनासाठी ज्या प्रक्रिया लागतात त्या शासनाच्या प्रतिनिधी म्हणून त्यांनी काय काम केलेलं आहे आणि आज जिल्हा विभाजन झाल्यामुळे या ठिकाणी स्वतंत्र जिल्हा नियोजनाचा बजेट आपल्याला मिळतो आहे आणि त्या माध्यमातून आता हळूहळू हो हो पालघर जिल्हा हा आंतरराष्ट्रीय लेवलच्या त्या ठिकाणी पालघरचं नाव रोशन होतं आहे आणि त्यामुळे काय माहिती जिथे कोकऱ्याने केले जिथे स्थानिकाने केला हा मोठा प्रश्न आहे जेवढे जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांनी काय केलं मला कोणावरची टीका करायची नाही परंतु गावी साहेबांनी धन मन धन आणि सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे लोकांना कुणी माझ्या बाबतीत कोणी काही टीका केली तरी फारसा फरक पडत नाही कारण मी त्या टीकेला उत्तर देत नाही कारण माझ्यापेक्षा एखादी मोठी व्यक्ती असेल तर मी त्याला जरूर उत्तर देईन पण माझ्या माझ्यापेक्षा